MIDC हद्दीतील शेंडी तालुका नगर परिसरातून विनापरवाना गावठी कट्टा आणि जिवंत काडतूस बाळगणाऱ्या आरोपीस जेरबंद करण्यास MIDC पोलिसांना यश आले आहे. संदीप दिलीप भालेराव, राहणार खोसपुरी, तालुका नगर असे आरोपीचे नाव आहे. प्रजासत्ताक दिनी शुक्रवारी MIDC police ठाण्याचे सहाय्यक पोलीस निरीक्षक माणिक चौधरी यांना शेंडी बायपास चौक येथे एक इसम बेकायदेशीरपणे एक गावठी कट्टा आणि जिवंत काडतूस बाळगत फिरत असल्याची गोपनीय माहिती मिळाली. त्यावरून चौधरी यांनी MIDC police स्टेशनचे पथक तयार करून आरोपी भालेराव या शेंडी बायपास चौक शेंडी शिवार येथे सापळा लावून पकडले आणि त्याची झडती घेतली असता त्याच्याकडे एक गावठी कट्टा आणि एक जिवंत काडतूस असा एकूण 26,000 रुपये किमतीचा मुद्देमाल जप्त करण्यात आला. त्याच्याविरुद्ध MIDC police station येथे पोलीस कॉन्स्टेबल किशोर जाधव यांच्या फिर्यादीवरून भारतीय हत्यार कायदा कलम 3/25 प्रमाणे गुन्हा दाखल करण्यात आला. ही कारवाई सहाय्यक पोलीस निरीक्षक माणिक चौधरी यांच्या मार्गदर्शनाखाली police head constable Nandkishor Sangle, Ramesh Thorve, Raju Sudrik, police Naik Vishnu Bhagwat, police constable Kishor Jadhav, Navnath Dahiphale, Bhagwan Vanjari, Sachin Hardas, Umesh Sherkar, mobile सेलचे राहुल गुंडू यांनी केली आहे.
eNava Maratha YouTube चॅनलला subscribe करा आणि बेल आयकॉनवर प्रेस करा.